भंडारा तालुक्यातून पवनीकडे जाणाऱ्या महामार्गावर दवडीपार बाजार येथे अज्ञात वाहनाने पायदळ जाणाऱ्या वृद्धाला धडक दिल्याची घटना दिनांक सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. यात वृद्ध गंभीर जखमी झाला आहे. श्यामराव सदाशिव टिचकुले वय सदुसष्ट वर्षे राहणार गराळा खुर्द हे स्वतःच्या गावावरून दवडीपारकडे येत असता मागेहून येणारी अज्ञात वाहनाने त्यांना जबर धडक दिली. त्यात श्यामराव यांच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली. दरम्यान कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दिलीप धावडे यांनी अपघाताची माहिती नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.